सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समाजाला कीड लावण्याचे काम राजकीय घरातून, रुपाली चाकणकर. पुणे रेव पार्टी संदर्भात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर म्हणाल्या, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. ज्या पद्धतीची ही पार्टी होती ती म्हणजे तरुणाईला नशेकडे घेऊन जाणाऱ्या या पार्टी आहेत. समाजाला कीड लावण्याचं काम या माध्यमातून होत असतं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ड्रग्सच्या विरोधातील मोहीम प्रखर केली आहे. याबाबत पोलीस कठोर कारवाई करतील असा मला विश्वास आहे. पण अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना घडताना त्या राजकीय घरातून घडत आहेत, त्यामुळे ज्या पक्षाचे यामध्ये लोक आहेत त्यांच्यावरही लगाम बसला पाहिजे असे सांगितले. पाहूया त्या काय म्हणतात.
घेतलेली आहे पोलिसांची, काय कसं बघताय?
मला वाटते आमचे पुण्याचे क्राईमचे DCP Nikhilji Pingale या संपूर्ण घटनेचा तपास करतात आहेत आणि आपण सगळ्यांनी उभ्या महाराष्ट्राने पाहिलं की या रेव पार्टीमध्ये ज्या पद्धतीने ड्रग्ज, गांजा आणि ज्या पद्धतीची ही पार्टी होती, एकतर उद्याच्या समाजाचं भवितव्य ज्या तरुणाईच्या हातामध्ये आहे त्या तरुणाईला नशेकडे घेऊन जाणाऱ्या या पार्ट्या आहेत आणि समाजाला खऱ्या अर्थानं कीड लावण्याचं काम या माध्यमातून होत असतं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ड्रग्जच्या विरोधातली मोहीम ही फार प्रखर केलेली आहे. मला विश्वास आहे पोलीस याच्यावरती तर निश्चितपणाने कठोर कारवाई करतीलच, पण अशा पद्धतीने फार चुकीच्या घटना घडत असताना आणि त्या राजकीय घरातून घडतात आहेत, त्याच्यामुळे पोलीस तर कारवाई करतीलच, पण ज्या पक्षाचे याच्यामध्ये लोक आहेत किंवा ज्यांच्या माध्यमातून हे सगळं केलं जातंय तर त्यांच्यावरती सुद्धा कुठेतरी लगाम बसला पाहिजे. कारण समाजामध्ये आपण प्रतिनिधित्व करत असताना आपली भूमिका, आपलं वर्तन हे समाजाला निश्चित अनुकरण करेल असं असलं पाहिजे असं मला वाटतं.